ए बाब्या, कुठं जायचंय? कुठं जायचंय? हां, बाहेर जायचंय? हां <laughs> थांब, जाऊ जाऊ, थांब जरा, थांब. बाहेर ते ही साफसफाई चालू आहे. हा जाऊ, थांब बाळा. अरे हो, जाऊ जाऊ. Babdya, ए बाब्या, आता कमाल झाली कडे. Babdya, अरे जाऊ, थांब की. हां, तसं नसतं ओपन होत दरवाजा, इकडे याला हे करावं लागतंय. ओके, इथं लॉक आहे त्याचं, इथं इथं उघड बरं. हे 2 मिनटं थांब जरा, साफसफाई चालू आहे Babdya, थांब जरा 2 मिनटं. ते भाई का आवाज येतोय का साफसफाईचा? जाऊ, थांब जरा. काय? अरे जाऊ की. हा, अरे हा दमच निघा ना त्याला, थांब जरा. हा ते बघ आता कमाल झाली, दोघं दोघं दरवाजा उघडतात. सारं शंभू बघ तुझं बघून करतो का नाही. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. जाऊ जाऊ, थांब थांब 2 मिनटं, जाऊ आपण. जायचंच आहे, जायचंच आहे. अरे हो राजा, जायचंच आहे, थांब जरा, थांब. नाही तर बाहेर गेलं की मग तुम्ही त्या पाण्यात खेळताय, ते फरशी पुशीत असते ती. अरे हो थांब थांब थोडं, जाऊ जाऊ जाऊ. अरे हो राजा, थांब जरा, जाऊ थांब. तर मॉपला खेळतात परत बाहेर गेले की फरशी पुसताना. हटकून परत मग येड्यावानी करतात ते आईला, इकडून तिकडून फिरणार, हे करणार, उड्या मारणार त्या पाण्यात. ए हिरो, तिकडं कुठं? आता काय करायचं काय कळेना.
कोटाने कराय ते एक नंबर आहे. थांब की जरा. असं कोणी दरवाजा उघडला होता रे बब्या? तसा नसतो उघडत दरवाजा. इकडे, इथे चल, इथे चल पटकन. जा खालून जा. बघतोय बाहेर. <laughs> तुझे दाखव ना वरचे कपडे. तुला किती, तुझे किती कपडे कुठल्या हुकाला अडकवलेत? 5 हुकाला, माझे 2च आहेत. बब्या इकडे. काय खरं नाही गाड्या, आता फरशी उचकून जाते वाटते. Babdya ऐ, कसं बसलंय ते बघ, कसं बसलंय. आणि तू झोप काढ. काय करायचं याचं? Babdya, ए बाळा बब्या इकडे चल, इथे वरती ये, चल इकडे.